सव्वीस जुलै दोन हजार चोवीस ते एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत कॅप राऊंड वनसाठी diploma first year admission option form आपल्याला भरायचा आहे. मग हा ऑप्शन फॉर्म भरायला तुम्ही जर जात असाल, सायबर कॅफेमध्ये जात असाल, एखाद्या कॉलेजमध्ये जात असाल, सुविधा केंद्र त्याला म्हणतो आपण, तिथे जात असाल किंवा तुम्ही घरी भरत असाल, तर तुम्हाला कोणत्या गोष्टींची आवश्यकता पडते? अगदी सोपं आहे. पहिले तर तुमचा डेन नंबर डी एन चोवीस जो आहे, त्याला ॲप्लिकेशन I D पण आपण म्हणतो तो, कारण तुम्ही लॉग इन करूनच तुमच्या लॉग इनमध्येच ऑप्शन फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. ऑब्व्हियसली पासवर्ड लागणार आहे लॉग इन करायला. तिसरं आहे रजिस्टर्ड मोबाईल. हे लक्षात घ्या. तर पुष्कळ वेळा काय होतं माहिती आहे का, काही विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पालकाचा रजिस्टर्ड नंबर दिलेला असतो आणि हा नंबर पालकांकडे, म्हणजे ते पालक कुठेतरी ऑफिसला असतात, कुठेतरी कामावर असतात, कंपनीमध्ये म्हणा किंवा एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये, आणि ज्या वेळेस तुम्हाला ऑप्शन फॉर्म हा कन्फर्म करायचा असतो त्यावेळेस एक ओ टी पी तुम्हाला या रजिस्टर्ड मोबाईलवर येणार आहे आणि जोपर्यंत तुम्ही तो ओ टी पी टाकत नाही तोपर्यंत तुमचा ऑप्शन फॉर्म भरला जाणार नाही किंवा कन्फर्म होणार नाही. आणि इथे खरा प्रॉब्लेम येतो. काही विद्यार्थी असे असतात की त्यांच्या मोबाईलमध्ये ओ टी पीच येत नाही. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही रिचार्ज केलेला असला पाहिजे तुमचा मोबाईल नंबर, तो मोबाईल तुमच्याकडे असला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही कॉलेजला जाल किंवा एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाल किंवा स्वतः घरी भराल, तर त्यावेळेस तुमच्याकडे तो रजिस्टर्ड मोबाईल असणं गरजेचं आहे, कारण ओ टी पी दिल्याशिवाय तुमचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म होणार नाही. आणि त्याचप्रमाणे लिस्ट ऑफ कोर्सेस आणि कॉलेजेस तुम्ही बनवलेले असले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, सर आम्ही तर आम्हाला तर काहीच माहिती नाही, मग लिस्ट ऑफ कोर्सेस आम्ही कसे बनवणार, कॉलेजेस तर आम्हाला माहितीच नाही, मग त्या कशा बनवणार? ह्याच्यासाठी मी तुम्हाला आधी पण सांगितले आधीच्या व्हिडिओमध्ये, पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही सुरुवातीला ट्राय कराल ऑप्शन फॉर्म भरत असताना लॉग इन करून पासवर्ड टाकून तुम्ही जेव्हा लॉग इन करता आणि fill option form for CAP round one या ठिकाणी तुम्ही जेव्हा जाता त्यावेळेस तुम्ही तुम्हाला गव्हर्मेंट पाहिजे, न अनएडेड पाहिजे, प्रायव्हेट पाहिजे का ऑटोनॉमस पाहिजे, हे सगळं क्लिक केल्यानंतर आणि कोणता कोर्स पाहिजे हे क्लिक केल्यानंतर खाली लिस्ट येते कॉलेजेसची. तर खूप सारे कॉलेजेस असतील, तुम्ही एकच जिल्हा निवडला तर थोडे कमी कॉलेजेस असतील, दोन तीन जिल्हे निवडले तर खूप जास्त कॉलेजेस असतील. मग ह्या कॉलेजेस आल्यानंतर आपण त्या कॉलेजेस लिहून घ्यायच्या किंवा त्याची प्रिंट काढायची आणि त्यावेळेस लॉग आउट करून टाकायचं, फॉर्म भरायचा नाही. मग काय करायचं, विचारपूस करायची, आईचा सल्ला घ्यायचा, वडिलांचा सल्ला घ्यायचा की कॉलेज खूप दूर आहे का, कॉलेज खूप जवळ आहे का, कॉलेजची फीस किती असू शकते, आपल्याला ती परवडणारी आहे का, मग आपल्याला फक्त सरकारीच कॉलेजेस पाहिजे का, मग आपले तर मार्क्स कमी आहेत, मग आपल्याला प्रायव्हेटही कॉलेज टाकायला लागेल. या सर्व गोष्टी तुम्ही विचार करायचा. किंवा तुम्हाला एखाद्या सरकारी कॉलेजेस टाकायचं असेल ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठेही, मग त्या कॉलेजमध्ये हॉस्टेल असेल का, कारण हॉस्टेल जर नसेल तर मग तिथल्या राहण्याची जी कॉस्ट असेल, खर्च असेल तो आपल्याला परवडेल का? या सर्व गोष्टी तुम्ही गृहीत धरायच्या आणि त्याच्यानुसार तुम्हाला बेस्ट सुटेबल जे कॉलेज आहे आणि कोर्स आहे तो एक नंबरला टाकायचा. कारण एक नंबरचा जर का ऑप्शन तुम्हाला मिळाला तर तिथे ॲडमिशन हे घ्यावंच लागतं. म्हणून तुम्ही ही लिस्ट कॉलेजेसची आणि कोर्सेसची तयार करणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये जाल किंवा सायबर कॅफेमध्ये जाल तर तुम्ही लिस्ट व्यवस्थित घेऊनच जा, कारण एखाद्या कॉलेजमध्ये गेल्यानंतरही तिथले अधिकारी तुम्हाला फक्त मार्गदर्शन करतील, परंतु तुम्ही एक नंबरला कोणतं कॉलेज टाकायचं आणि कोणता कोर्स टाकायचा हा पूर्णतः तुमचा निर्णय असतो. त्यामुळे इथे आपण जर घरूनच थोडी पूर्वतयारी करून गेलात तर बेटर होईल. आणि एक नंबरचं कॉलेज आणि कोर्स असा टाकायचा की तो जर भेटला तर तुम्हाला घ्यायला तो आवडेल, तो तुमचा बेस्ट असेल. मिळाल्यानंतर मला हा नको, मला दुसरं कॉलेज पाहिजे आणि मला दुसरा कोर्स पाहिजे, दुसऱ्याचं कोणाचं तरी ऐकून आपण असं करतो आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, एक नंबरचा ऑप्शन मिळाला आणि तुम्ही तो घेतला नाही तर तुम्ही पुढच्या दोन्ही कॅप राऊंडमधनं बाद होता. मग तुमच्याकडे फक्त नॉन कॅपचा पर्याय असतो आणि नॉन कॅप हा तेव्हाच असतो होत असतो कोणत्याही कॉलेजला जेव्हा एखादी जागा शिल्लक राहते या पूर्ण कॅप राऊंड झाल्यानंतर. त्यामुळे लिस्ट ऑफ कोर्सेस आणि लिस्ट ऑफ कॉलेजेस तुम्ही व्यवस्थित तयार करून जा. तुम्हाला मी जी टिप सांगितली त्यानुसार तयार करा. पहिल्याच दिवशी तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला पाहिजे असं काही नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळ घ्या. असं नाही की आपल्याला गेलो आणि आपण पहिल्यांदा ऑप्शन फॉर्म भरला तर आपल्याला लगेचच कॉलेज मिळणार आहे आणि कोर्स मिळणार आहे असं होत नाही. त्यामुळे घाई करू नका आणि लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा पासवर्ड टाकल्याशिवाय आणि तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर आलेला ओ टी पी दिल्याशिवाय तुमचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म होणार नाही. आणि इथे एक आणखी तुम्हाला वॉर्निंग कम चेतावणी मी देत आहे की एकदा का तुम्ही ओ टी पी टाकला की त्याच्यानंतर त्या कॅप राऊंड वनमध्ये जो तुम्ही ऑप्शन दिलेले आहेत त्यांच्यामध्ये बदल करता येत नाही. मग तुम्ही डायरेक्टरेटकडे जा की माझ्याकडे या किंवा एखाद्या कॉलेजकडे जा, एकदा तुम्ही ओ टी पी टाकून कॅप राऊंड वनसाठी ऑप्शन फॉर्म कन्फर्म केलात त्याच्यामध्ये बदल होत नाही. म्हणून ओ टी पी टाकण्यापूर्वी आपण नेहमी लक्षात घ्यायचं की आपण जे टाकलेले आहेत ते योग्य आहेत का नाही. याच्या व्यतिरिक्त जर का काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. यात सांगितलेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा त्याच विचारायच्या नाही. Good luck.